Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जिल्हा परिषद अंतर्गत भरती निघालेली आहे. एकशे दहा जागा असणार आहे. सतरा हजार ते पंच्याहत्तर हजारापर्यंत वेतन असणार आहे. वयाची अट अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. राष्ट्रीय आरोग्य अभियान सोलापूर इथनं आलेली ही ॲडव्हर्टीजमेंट आहे. एकवीस रिक्त पदांची पदभरती प्रक्रिया राबवण्यात येत असून सदरील पदे कंत्राटी कंत्राटी स्वरूपाची असणार आहे. करार तत्वावर, एकत्रित मानधन तत्वावर असणार आहे. बघा, विशेषज्ञ surgeon, I P H S, physician, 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 E N T surgeon, M S general surgery, D N B, M D medicine, M D medicine, M D medicine, M S. ठीक आहे, अशा जागा असणार आहे. सत्तर वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. पंच्याहत्तर हजारपर्यंत मानधन असणार आहे. नियुक्तीचे ठिकाणसुद्धा इथे दिलेले आहे आणि सामाजिक आरक्षणसुद्धा दिलेले आहे. वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस बघा, साठ हजार रुपयेपर्यंत एकत्रित मानधन असणार आहे आणि इथे जागासुद्धा दिलेली आहे. ऑर्थोलॉजिस्ट, ऑडिओलॉजिस्ट सॉरी, श्रवणश्रम प्रशिक्षण, मनोवृत्ती नर्स, त्यानंतर तंत्रज्ञ, जिल्हास्तरीय आशा गट प्रवर्तक म्हणजे आशा ब्लॉक फेलिसिटेटर. तर any graduate with M S C E Pune, March तीस, words per minute and English forty words per minute typing and M S B T E M S C I T certificate. बघा, इथे वयाची मर्यादासुद्धा दिलेली आहे. इथे तीन चार पाच सहा सातसाठी अडोतीस वर्षापर्यंत असणार आहे आणि राखीव प्रवर्गाकरिता त्रेचाळीस वर्षापर्यंत असणार आहे. आणि आशा ब्लॉक फेलिसिटेटरसाठी एकोणीस हजार नऊशे पंचवीस पर्यंत मानधन असणार आहे. दोन जागा रिक्त आहे, कोणताही प्रवर्ग, जी आ अ कार्यालय, सोमपा कार्यालय. ठीक आहे. त्यानंतर सूचना व शर्ती इथे दिलेल्या आहे, त्या तुम्ही वाचू शकता. चार मार्च दोन हजार पंचवीस ते बारा मार्च दोन हजार पंचवीस या कार्यालयीन म्हणजे या कालावधीत कार्यालयीन वेळात तुम्हाला जायचं आहे. अकरा ते चार सुट्टीचे दिवस वगळून अर्ज स्वीकारण्यात येतील तिथे. ठीक आहे, तिथे ॲड्रेससुद्धा दिलेला आहे बघा, व्यवस्थापन कक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सोलापूर. पदभरती उमेदवारांनी शंभर रुपयाचा आणि अराखीव प्रवर्गाच्या उमेदवाराकरिता दीडशे रुपये शुल्क आकारण्यात आलेला आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला बनवायचा आहे District Integrated Health and Family Welfare Society Solapur या नावाने.
ठीक आहे. त्यानंतर आपण बघू शकता बाकीची इन्स्ट्रक्शन्स इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे बाकीच्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्या अगदी काळजीपूर्वक वाचा. विवरण, तपशील सगळं इथे दिलेलं आहे. आणि हा आहे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म. ह्याची प्रिंटआउट काढायची, हा व्यवस्थित भरायचा आहे आणि कार्यालयात नेऊन द्यायचा आहे. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.